नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या अहमदपूर विधानसभा मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील अहमदपूर आणि चाकूर या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या अहमदपूर विधानसभा मतदारसंघास दोनशे छत्तीस क्रमांक दिलेला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघांतर्गत सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि हा अहमदपूर विधानसभा मतदारसंघ देखील लातूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या लातूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा अहमदपूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाबासाहेब पाटील हे विजयी झाले होते. त्यांना चौऱ्याऐंशी हजार सहाशे सव्वीस मते मिळाली होती. त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे विनायकराव जाधव विद्यमान आमदार यांचा पराभव बाबासाहेब पाटील यांनी एकोणतीस हजार एकशे एक्क्याण्णव मताच्या मताधिक्याने केला होता. या विधानसभा मतदारसंघाचा इतिहास बघितला तर कुठल्याच विद्यमान आमदाराला मतदारांनी पुन्हा संधी दिली नाही आणि या मतदारसंघामध्ये धनगर, येलम, वंजारी, मराठा अशा समाजाचा मोठा प्रभाव असल्याचं दिसून येते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून बाबासाहेब पाटील हे रिडालोसकडून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विनायकराव पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने अप मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन अपक्ष उमेदवार विनायकराव जाधव यांचा विजय या मतदारसंघातून झाला होता. त्यांना मोठ्या प्रमाणावरती काँग्रेस पक्षातून पाठिंबा मिळाल्या कारणाने त्यांचा विजय या अपक्ष उमेदवाराचा विनायकराव जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाबासाहेब पाटील यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर भा भाजपचे उमेदवार होते, तर चौथ्या क्रमांकावर काँग्रेसच्या उमेदवाराला मतं मिळाली होती आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांनी भाजपचे विनायकराव जाधव यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवार दिलीप देशमुख यांना मिळाली होती आणि चौथ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तर पाचव्या क्रमांकावर एम I एमच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला असल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांची लढत होण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.